नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त मी इथं उपस्थित आहे. शिक्षकांची मुलाखत घेण्यासाठी मी इथं आले आहे. माझे नाव स्वराली संतोष कापसे. आपण प्रश्न विचारण्यासाठी सुरुवात. आपले नाव व आपण कुठून आले?
माझे नाव सौ अनुजा मधुकरराव कुडे आहे. माझे गाव उदगीर येथील महादेवाडी येथून मी आलेली आहे.
आपल्याला शिक्षक होण्यासाठी प्रेरणा कशी मिळाली?
मी म्हणजे लहान असताना माझे जे शिक्षक आहेत, मला जे शिकवणारे शिक्षक आहेत, त्यांच्याकडे पाहून मला नेहमी वाटायचं की आपणही शिक्षक व्हावं व माझ्या शिकवणाऱ्या शिक्षकांकडनं मला ही प्रेरणा मिळालेली आहे.
शाळेत शिकताना आपल्याला सर्वात आवडता विषय कोणता?
मला शाळेत शिकताना सर्वात जास्त म्हटलं तर गणिताचे शिक्षक आवडायचे आणि ते छान पद्धतीने शिकवायचे, त्यामुळे माझा आवडीचा विषय गणित हा आहे.
विद्यार्थ्यांना शिकवताना सर्वात आनंद क्षण कोणता वाटतो?
जेव्हा विद्यार्थ्यांना मी शिकवत असते तेव्हा मला आनंदाचा क्षणमध्ये जेव्हा मी एखादा घटक शिकवते आणि तो घटक शिकवल्यानंतर विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आनंद पाहून मला अतिशय आनंद होतो. तो माझा सर्वात आनंदाचा क्षण आहे.
मुलांकडून कधी काही नवीन शिकायला मिळाले का?
हो, नक्कीच. मुलांकडनंही काही गोष्टी शिकण्यासारख्या असतात. तर मला मुलांकडनं जे मुलं कमी वयातच खूप समजदार असतात, समजदारपणाने वागतात, अशा विद्यार्थ्यांकडनं मला ही गोष्ट छान पद्धतीने समजली.
विद्यार्थ्यांनी चांगले शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाची सवय कोणती?
विद्यार्थ्यांनी म्हणजे विद्यार्थ्यांना जेव्हा आपण अध्यापन करतो तेव्हा विद्यार्थी केंद्रित अध्यापन व कृतीयुक्त जर आपण अध्यापन केलं तर ते चांगल्या पद्धतीने आपल्याला समजतं पण आणि विद्यार्थ्यांनाही चांगल्या पद्धतीने समजायस मदत होत असते.
अभ्यासाबरोबर खेळ किंवा कला यांचे महत्त्वाचे काय आहे?
अभ्यासाबरोबरच कलेलाही फार महत्त्व आहे. जेव्हा आपण कंटिन्यू अभ्यास करतो तेव्हा अभ्यास करत असताना आपल्यामध्ये थोडासा विरंगुळा व्हावा किंवा थोडासा आपल्याला जेव्हा कंटाळा येतो तेव्हा आपण खेळ किंवा कला याला हे दिलं, वेळ दिला तरी नवीन उमेदीने आपण अभ्यास करायला तयार होत असतो. म्हणजे अभ्यासाबरोबर कलेलाही फार महत्त्व असतं. म्हणून विद्यार्थ्यांनी अभ्यासही केला पाहिजे आणि त्याबरोबर कला ही कुठलीही कला एक जोपासली पाहिजे. जेव्हा आपल्याला रिकामा वेळ असतो त्या रिकाम्या वेळेमध्ये आपण काय केलं पाहिजे, कुठलीही कला आपण ती जोपासली पाहिजे आणि खेळ पण खेळला पाहिजे. म्हणून अभ्यासाबरोबर खेळ आणि कला या दोन्ही गोष्टीला तितकंच महत्त्व आहे.
आपल्याला मोकळ्या वेळेत काय करायला आवडते?
जेव्हा मला मोकळा वेळ भेटतो तेव्हा मी विविध ज्या कला आहेत त्या कला शिकायला मला आवडतात.
आपल्याला आदर्श कोण? आपले आदर्श कोण आहेत?
माझे आदर्श माझे वडील आहेत, कारण लहानपणापासून आम्हाला चांगल्या गोष्टी शिकवणं, प्रामाणिकपणा या सगळ्या गोष्टी आम्हाला माझ्या वडिलांकडून मिळालेल्या आहेत. त्यामुळे माझे आदर्श हे माझे वडील आहेत.
विद्यार्थ्यांसाठी एक छोटा प्रेरणादायी संदेश द्या.
विद्यार्थ्यांनी नेहमी अध्यापनामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून एखादी गोष्ट जर आपल्याला साध्य करायची असेल किंवा मिळवायची असेल तर जर आपण सातत्य ठेवलं तर ती गोष्ट आपण चांगल्या पद्धतीने मिळवू शकतो आणि आपण त्या यशापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून विद्यार्थ्यांनी कुठलीही गोष्ट शिकत असताना नेहमी सातत्य ठेवलं पाहिजे, नेहमीच अभ्यास केला पाहिजे, तर ती गोष्ट आपल्याला जास्त प्रकारे किंवा लवकर मिळू शकते. नमस्कार.